नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. देशातल्या तरुण तंत्रज्ञांनी उद्योजक व्हावं आणि रोजगार निर्मिती करावी असं आवाहन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलं आहे. नागपूरमधल्या विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्थेच्या 13व्या दीक्षांत समारंभात ते आज बोलत होते. नोकरी शोधण्याऐवजी लोकांसाठी नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणारा उद्योजक होण्याचं ध्येय बाळगा असं आवाहन राष्ट्रपतींनी यावेळी केलं. यातून तुम्ही देशासाठी, समाजासाठी आणि जनतेसाठी संपत्ती निर्माण करू शकता आणि देशाच्या सर्वसमावेशक आणि शाश्वत विकासासाठी ते मोठं योगदान ठरेल असं राष्ट्रपती म्हणाले. जगातल्या सर्वोत्तम 200 विद्यापीठांच्या यादीत 2 भारतीय संस्थांचा समावेश झाला आहे, याबद्दल आपल्याला आनंद वाटत असल्याच्या भावना देखील राष्ट्रपतींनी यावेळी व्यक्त केल्या. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं राज्यात पुकारलेल्या जेल भरो आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस असून आज उत्तर महाराष्ट्रात आंदोलन करण्यात येत आहे. जळगाव जिल्ह्यातल्या अजिंठा चौफुली इथं राष्ट्रवादीचे खासदार ईश्वरलाल जैन यांच्या प्रमुख उपस्थितीत जेल भरो आणि रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. नागपूर मुंबई राष्ट्रीय महामार्गावर आयोजित या जेल भरो आंदोलनात मोठ्या संख्येनं कार्यकर्ते सहभागी झाले होते. सुमारे तासभर चाललेल्या या आंदोलनामुळे वाहतूक ठप्प झाली होती, त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय झाली. धुळे जिल्ह्यातही विविध ठिकाणी आज जेलभरो आंदोलन करण्यात आलं. राज्य सरकार संवेदनाहीन असल्याचा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी चाळीसगाव चौफुली इथं झालेल्या आंदोलनावेळी केला. सोलापूर तालुक्यात केगाव इथल्या पंडित दीनदयाळ उपाध्याय दंत महाविद्यालयातल्या गैरसोयी तसंच विद्यालयाकडून वारंवार होणारी फीवाढ अशा विविध समस्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी विद्यार्थ्यांनी आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणं आंदोलन सुरू केलं आहे. या महाविद्यालयात 300 विद्यार्थी शिकत असून इथे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी साधनं नाहीत. अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुन्हा परीक्षेला बसण्यासाठी शासनाच्या नियमानुसार 30,000 रुपये फी असताना महाविद्यालय 1 लाख रुपये घेत आहे. विद्यार्थ्यांसाठी अन्न पाण्याची सोय नाही अशा अनेक तक्रारी विद्यार्थ्यांनी केल्या आहेत. सामाजिक बांधिलकी आणि एकोपा टिकवण्यासाठी जिल्ह्यात एक गाव एक गणपती उत्सव शांततेत आणि उत्साहात साजरा करावा असं आवाहन अकोल्याचे जिल्हाधिकारी जी श्रीकांत यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित शांतता समितीच्या बैठकीत ते आज बोलत होते. शांतता समितीच्या सभासदांकडून आणि गणेशोत्सव मंडळांच्या अध्यक्षांकडून यावेळी सूचना मागवण्यात आल्या. गणेश मंडळांना परवानगीबाबत एक खिडकी योजनेअंतर्गत ना हरकत प्रमाणपत्र एकाच ठिकाणी मिळावीत अशा सूचनाही यावेळी करण्यात आल्या.
27वा पुणे फेस्टिवल 18 ते 27 सप्टेंबर या दरम्यान होईल, अशी माहिती फेस्टिवलचे अध्यक्ष सुरेश कलमाडी यांनी आज पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. संगीत, नृत्य, नाट्य, कथा, गायन, वादन, क्रीडा, संस्कृती यांची या कार्यक्रमात रेलचेल असणार आहे. 18 सप्टेंबरला सायंकाळी 4:30 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते महोत्सवाचं उद्घाटन होणार असून उद्घाटन सोहळ्याचं थेट प्रक्षेपण दूरदर्शनवर केलं जाणार आहे. या सोहळ्यात ज्येष्ठ अभिनेते शशी कपूर आणि प्रेम चोप्रा यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार आहे. 10 दिवस चालणारा हा महोत्सव रसिकांसाठी विनामूल्य खुला आहे. मुंबईत आज सकाळी पश्चिम रेल्वे मार्गावर उपनगरी गाडीचे डबे घसरल्याची घटना घडली. त्यामुळे ऐन गर्दीच्या वेळी प्रवाशांचे अतोनात हाल झाले. विरारहून चर्चगेटकडे येणाऱ्या जलद मार्गावरच्या लोकलचे अंधेरी आणि विलेपार्ले स्थानकादरम्यान क्रॉसिंग करताना 7 डबे घसरले. यामुळे जलद मार्गावरची दोन्ही बाजूंची रेल्वे वाहतूक ठप्प झाली असून जलद मार्गावरची वाहतूक धीम्या मार्गावर वळवण्यात आली. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती पश्चिम रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी शरद चंद्रायन यांनी दिली आहे. डाऊन म्हणजेच चर्चगेट विरार या जलद मार्गावरची वाहतूक आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तर अप मार्गावरची वाहतूक रात्री उशिरापर्यंत सुरळीत होईल अशी अपेक्षा असल्याचं चंद्रायन म्हणाले. या अपघाताचा हार्बर रेल्वेवरही काहीसा परिणाम झाला असला तरी अंधेरी ते CST ही हार्बर रेल्वे मार्गावरची वाहतूक सुरू आहे. दरम्यान प्रवाशांच्या सोयीसाठी म्हणून बेस्ट प्रशासनाकडून अंधेरी ते विलेपार्ले दरम्यान जादा 15 बसेस सोडल्या असल्याचं बेस्टचे जनसंपर्क अधिकारी मनोज वराडे यांनी सांगितलं आहे. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.